समर्थ. माझं नाव सुहास दिगंबर कोराळे, सिद्धडे, बारामती टीम मधून आहे. प्रथमतः वंदन अशा व्यक्तीला ज्यांनी मला ही सिस्टीम लावली, अशा आमचे ग्रेट लीडर साजनजी ओहळ सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. पंधरा महिन्यापूर्वी माझ्या आईला संधिवाताचा त्रास होता, त्याच्यासाठी प्रोडक्ट भेटलं मला सरांच्या माध्यमातून. सतरा वर्षाचा तिला त्रास होता, भरपूर पैसे घालवले, कुठं रिझल्ट भेटत नव्हता. सक्सेस आर्थोची ताकद प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर आठ दिवसात पन्नास टक्के रिझल्ट भेटला, एकदम जबरदस्त. सरांनी सांगितलं प्रोडक्टला रिझल्ट आहे, आता तुम्हाला कामाला सुरुवात करावं लागेल. सरांनी जसं सांगितलं त्यांच्या पावलावर पाऊल टाकीत चाललो पुढं. जशी त्यांची अचिव्हमेंट होत गेली तशी माझी अचिव्हमेंट होत गेली. मित्रांनो, आपण सगळे इथं पैसा कमावण्यासाठी आलोय. आता दोन दिवस भरपूर मोटिवेशन झालंय, मागता येतो मागताय, पण घरी गेल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यांना ह्याच्यावरती काम करावं लागेल, इम्प्लिमेंटेशन करावं लागेल. नुसतं L D P training meeting seminar घेऊन काही फायदा होत नाही, त्याच्यावर प्रॉपर आपल्याला वर्क करावं लागतंय. कारण बाबासाहेबांनी सांगितलंय, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जे काय बनायचंय, जो काय आपण आहे तो आपल्यामुळेच आहे, हे लक्षात ठेवायचं. तुम्हाला सांगतो, कोणत्याही कामाचं प्रॉपर प्लॅनिंग करावं लागतं. जसं की छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली, त्याच्यासाठी प्रॉपर तीन वर्ष प्लॅनिंग चाललेलं. कारण लाल महालाचं स्ट्रक्चर पूर्ण महाराजांनी किल्ल्यावर उभारलं होतं. कोण माणूस कुठं जाणार, कुठून कशी तयारी करणार, कशी लढाई सुरुवात होणार, ह्याचं प्लॅनिंग तीन वर्ष होतं. प्लस औरंगजेबाचा कोथळा महाराजांनी पाच मिनिटात बाहेर काढला, पण त्याच्यासाठी प्रॉपर एक वर्ष प्लॅनिंग होतं. कोणतीही गोष्ट, मला एकच सांगायचंय, कोणतीही गोष्ट प्लॅनिंग नुसार होत नाही. आणि आपल्याला जर समज डायरेक्ट सेलिंग मध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर प्लॅनिंग करणं महत्वाचं आहे आणि ध्येय ठरवणं महत्वाचं आहे. आपलं कसं झालंय, किनारा नसले नसलेली नाव कुठंही भरकटत जाते, तसं आपलं कुठं पण मन भरकटतंय. त्याच्यामुळं प्रॉपर प्लॅनिंग करा, ध्येय ठरवा, यश नक्कीच तुमच्या पायाशी लोळण घेईन. एवढं बोल. आणि सगळ्यात महत्वाचं, पंधरा महिन्यात माझा इन्कम साडे दहा लाख प्लस झालाय. ह्याचं श्रेय माझ्या सिनियर आणि माझ्या सर्व स्वीट टीमला जातं. थांबतो. श्री स्वामी समर्थ.